सकाळच्या वाजले 5. बाहेर बघा पाऊस किती पडतो, भरपूर असं पाऊस चाललाय. ठेवलेलं आहे पाणी आंघोळीला. स्वयंपाक बनवून घेते, टिफिन बनवून घ्यायचं आहे. डबा बनवून झाला, आता राहिलेल्या चपात्या करून घेते. पाऊस अजून चालू आहे, 5:30 वाजले. ह्या चपात्या करून घेते राहिलेल्या. आता काम वगैरे आवरलेलं आहे, मशीन लावून घेतले. वाजलेत आता 8:30. 8:30 वाजून 5 मिनिट झाले. आता आपल्याला दळणं वगैरे ठेवायचे आणि साड्यांचे फॉल आणायचे. तर लकी बसलेले आणि साडे त्याचे फॉल वगैरे घेऊन यायचे. आणि काम आलेलं आहे ब्लाऊज वगैरे. चला दळण ठेवून फॉल घेऊन येऊया मग. ह्या साड्यांचे फॉल आणायचे. हे 2 ब्लाऊज आलेत शिवायला. हा एक आहे, हा एक, दोन. ह्याचा एक फॉल आणायचा आहे, ह्याचा एक आणायचा आहे आणि ह्या साडीचा एक आणायचा आहे. ह्याचा ब्लाऊज शिवलेला आहे मी, नंतर दाखवते. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आता काम वगैरे झालेलं आहे. आता फॉल वगैरे घेऊन आलेले. आता साड्यांना फॉल वगैरे लावत बसते दिवसभर. चला तर आता जेवते आणि फॉल लावत बसते साड्यांना.